जर मंजूर देतो आहोत तर त्याला संपूर्ण म्हणजे स्टाफ पर्यंत सगळी मंजुरी एकदा दिली तर हा प्रश्न येणार नाही, कारण आपण बिल्डिंग बांधून तयार.
कविता रंगारी, पंचायत समिती सदस्य शिवाजी घाणे, श्रीमती सपना नाईक, चेतनजी वडगाय आणि या विचारपीठावरती ज्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
कैची द्या, कैची.
नमस्कार आमदार साहेब.
आवाज येतो का? आवाज
जातो सर,
काय माईक लावायचं काय?
नाही नाही, चालू. Hello sir.
आवाज येतो का तिकडे विचारा.
आमदार साहेब, हॅलो.
नाही. ठीक आहे, कुठे बटन?
पवन.
कोणाचा बोलतोय का? आवाज येतो कोणाचा? अरे आपला आवाज जातो.
आवाज येतो. हॅलो सर, सर बोला ना, बोला ना.
नमस्कार कुकडे, आपला PHCचा उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
हा, येतो येतो, आवाज येतो.
सर काढतात ना फोटो.
आणि 5 कोटी 40 लाख ही आपली प्रशस्त बांधकाम मुख्यमंत्री सडक झालेलं आहे ADB सहाय्याने.
सर, आता आपण सात पुलाचं उद्घाटन लोकार्पण करत आहोत. जवळपास 18 कोटीचे लोकार्पण सोहळ्याचे.
सुट्टी घेऊन आली आहे तुमच्या कार्यक्रमासाठी.
तुमचं धन्यवाद.
धानाच्या बोनसबद्दल म्हणजे 20,000 कोटी 20,000 रुपये प्रति हेक्टरी आपण राज्य सरकारने मंजूर केलेलं आहे. ज्या ज्या लोकांनी ऑनलाईन गेलेलं आहे त्या सर्वांना आपण त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. आपले जे त्या विभागाचे आमदार मनोहररावजी चंद्रिकापुरे त्या क्षेत्राचे आमदार होते, त्यांच्या कार्यक्रमकरता मी आलो. महत्त्वाचं म्हणजे पंचायत समिती अर्जुनी मोरगावचं आपण ते उद्घाटन झालं. ते जवळजवळ 3 कोटीचं काम होतं. आणि त्याच्यानंतर आपण PSCचं उद्घाटन केलं चिखली, आणि 3 PSCचे आपण ऑनलाईन उद्घाटन झालं. आणि त्याच्यानंतर 6 पूल, मोठे मोठे पूल, 5 कोटीचे, 4 कोटीचे अशा प्रकारचे पूलचे आपण ते त्याला आज उद्घाटन केलं. म्हणजे हे जवळजवळ एक 50 कोटीच्या जवळ आपण कार्यक्रमाचा वेगवेगळ्या गावामध्ये आणि त्या क्षेत्रामध्ये आपण गाव टू गाव व्हिजिट होऊन आणि परिस्थितीचं सुद्धा पाहणी केलं आपण.
आज अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रांतर्गत इडदा आणि चिखली प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण झालेलं आहे. अर्जुनी मोरगाव पंचायत समितीच्या नवीन इमारतीचं सुद्धा लोकार्पण झालेलं आहे. त्यानंतर सडक अर्जुनी तालुक्यामध्ये 7 पुलांचं लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे आज जवळपास 22 कोटीचे पुलं, प्रशासकीय बिल्डिंग आणि 2 प्राथमिक आरोग्य केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याचं काम झालेलं आहे.
त्यामुळे आजचा हा दिवस माननीय पालकमंत्री यांनी संपूर्ण दिवस आमच्यासोबत काढला आणि लोकार्पणाच्या उद्घाटक म्हणून त्यांनी दिवसभर या मतदारसंघामध्ये लोकार्पण सोहळा करत असताना नागरिकाशी चर्चा आणि पुढेसुद्धा जी काही विकासाची कामं येतील त्या कामाला अधिक नीती देण्याचं त्यांच्यामार्फतसुद्धा ते प्रयत्न करणार आहे. त्यामुळे मी आमदार झाल्यानंतर एक वर्ष माझा कोरोनात गेला आणि त्यानंतर 3.5 वर्ष माझ्या हातात जी मिळाले त्या 3.5 वर्षामध्ये जवळपास 950 कोटीचे कामं मी माझ्या मतदारसंघामध्ये आणलेले आहेत आणि अजूनही मला 8 महिने शिल्लक आहेत. या 8 महिन्याच्या कालखंडामध्ये निश्चितच 200 ते 250 कोटीचे कामं मी माझ्या मतदारसंघात देणार आहे.
नाही, आपण आपल्याकडे अजून आज 4 PHCचं आपण लोकार्पण केलेलं आहे. यापूर्वी आपल्याकडे बिल्डिंग तयार होत्या, परंतु काही कारणाने आपण ते लांबलं होतं. ते आता त्याचा योग आज आला. आज आपल्याकडे आपण पालांदूर जमी, इळदा PHC, गोरे आणि चिखली PHCचं आपण लोकार्पण केलेलं आहे माननीय मंत्र्यांच्या हस्ता शुभ हस्ते. याचबरोबरीने आपण पंचायत समिती अर्जुनी मोरगाव BDO कार्यालय पण आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे आणि ह्या सुविधा लोकांना आपण उपलब्ध करून दिल्या आहेत, त्याचा लोकांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. भूमिपूजन 17 झालं होतं, परंतु कोरोनामुळे आपल्याला ही बिल्डिंग पुढे त्याचं लोकार्पण करायला काम लांबलं थोडं. त्यानंतर काही ठिकाणी आपल्याला स्टाफची अडचण होती, ते आपण नंतर पूर्ण करून घेतली ना, त्यामुळे आता आपण उशिरा का होईना पण.